काई कर री छी तन्वी तू? चूज कर री छी काई? चूज कर री छी काई मंगायर छ? अच्छा। देख, आपण डाडा नूडल्स खायेन ले जारो छ आपण। देख, Chinese.com. Look at this. <laughs> Vivansh देख काई केरो छ। हवान देखन ताईन वा। चालनी वतच बेस जावा। उदे टीव्ही में दिखारी छी, देख तू। दिखारोच के? उदे केवडी रे मैं। Last. Third number last. Mamma कन बेस, आजो। ओके। अच्छा, तार डेडा हेगो काई आज? लॉलीपॉप खरारोच करो। काई हंशू? तोन खाना चावच? बाबून काई छ? बाबू तो लॉलीपॉप खायनी। बाबू काहीतरी खा पाया, असं काहीतरी ऑर्डर कर बाबू सारू। देख काय खावा।
तर फ्रेंड्स, तिकडनं येता येता आम्हाला वाजले होते 11:30 आणि 11:30, 11:45 झालेले. मग स्टेशनला येऊन आम्ही जेवण केलो आणि मग तिकडनं थोडंसं केक शॉप आहे तिकडे मावशीच्या मुलाचं, भारतचं, तर तिकडे गेलेलो होतो, पेस्ट्री यांना घेऊन आलेलो होतो.
मस्त लागरो होतो। खान दिका तन्वी, आता दिका। हाँ, को।
बाटली मार पाणी दो।
ऊज मांगच।
ठंडो, ठंडो।
कोण ग्लास ते पियरच।
पाणी। ए, वालो।
तर फ्रेंड्स, तुम्ही म्हणतील की देवदर्शन करून नॉनव्हेज खाल्लं, तर माझ्या तन्वीला किंवा ह्यांना, ह्या दोघांना पण मोस्टली ना असं म्हणजे बाहेरचं जेवण म्हटलं की नॉनव्हेजच पाहिजे असतं, त्याच्यामुळे आम्ही खाल्लेलो ते. तर आम्ही काय तिकडे प्रसाद वगैरे नव्हतं खाल्लेलं, फक्त असंच दर्शन वगैरे केलेलं ते पण. आणि जेवणचं वगैरे मग हे नाही खात दुसरं काही बाहेर म्हटलं की त्यांना तेच लागतं नॉनव्हेज वगैरे, त्याच्यामुळे ते घ्यावं लागलं, तेच खावं लागलं आम्हाला सुद्धा.
एकच तो खो पहिले, एकच खो. अंशू, लॉलीपॉप खाऊचं अंशू? खायच नाही. टिश्यू पेपर ते पुसला आहे. पुसनी टिश्यू पेपर दो ना एक. नाही सगळे. विवांश तो खाए भी नहीं लॉलीपॉप. <laughs> खिचडी, ओ खिचडी मतलब वो केरोचा भाजी काढ, ग्रीन ग्रीन. गरम भी हा तन्वी, हळू खो. फिनिश कर, फिनिश कर, वो फिनिश कर ना, लॉलीपॉप फिनिश. तार राईस फिनिश कर अंशू. डॅडा, डॅडा आरोच डॅडा. फिनिश कर. अंशू, काई कररो छी? फिनिश खो वो. <laughs> तन्वी, फास्ट खो. हा, खो, पटापट खो.
तरी आरामशीर करू 12.
चल खो मम्मा, चालेल. खो पटपट तन्वी, टाइम है बच्चा.
चल.
ये देखो सेठ भाई, हमारा सेठ ब्रदर. चप्पल निकालने का भाई. आज भारताच आहे काही छे?
चलो.
अच्छा, आणि दुकान का ना बंद वाचाय?
हा, चॉकलेट.
कोई
तार रेडी कर, तार रेडी माल करून चालते.
असं.
समीक्षा.
हा.
आलास ना?
समीक्षा वहिनी आहे काय का तो? डान्सर.
हा, हो, तर भेटवते का आता याची तुला ओळखत नाही म्हणून.
काही लेट, चल पटकन आणि चल जावा, 12 वाजगे.
भाऊ पेस्ट्री होतो.
पेस्ट्री कुठं?
चॉकलेट चॉकलेट या तो
जास्त चॉकलेट आहे, कम चॉकलेट आहे.
ठीक आहे.
कधी?
तीच खाय.
खायला होतं पार्सल.
खाय खाय आणि
पार्सलच the घर खाय. अब ऑलरेडी अत्रा लॉलीपॉप ये सब खाल्ल्याचं जागा छे पेटे में आणि टाइम बी छे. तर फ्रेंड्स, हा आहे माझ्या मावशीच्या मुलाचा भारतचा केक शॉप. इथे सानपाडा, वाशी आजूबाजूला कुठेही असेल तर नक्की इकडे विजिट द्या. छान छान केक्स बनवलेले असतात. ए. तर फ्रेंड्स, इथे गेलेलो होतो आम्ही काल, नाहीतर दर्शनला लाईन होती, पण ह्यांचं शिवसेनामध्ये ओळख आहे म्हणून आम्हाला नाही लाईनमध्ये गेलो, डायरेक्टली दर्शन भेटलं आम्हाला VIP सारखं. अरे यार, तर हे बघा चैत्री. अरे अंशू थांब बच्चा थांब. तर बघा कोण कोण येणार कधी कधी. तर हे बघा. आणि तर फ्रेंड्स, हे बघा इथे कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला म्हणजे कोणते गेस्ट येणार आहेत ते आहे. तर आम्ही गेलो होतो हे बुधवारला.
पहिल्या दिवशी कोळी गीते होती, हे गुरुवारचं. इथे आता शनिवारी हे पण येणार आहेत, आशा भोसलेजी.
तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. बाय.